सगळ्यांना गुड मॉर्निंग, नमस्कार. तर हा पाऊस सगळीकडेच असेल असेलच. तर हा पाऊस कंटिन्यू दोन दिवस झालेला, तीन दिवस झालेला पाऊस आहे. रविवारपासून जे चालू आहे, झिम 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 चालू आहे. पण खूप खरं जास्त लागलाय तर कालपासून रात्रीपासून पाऊस लागलेला आहे. उघडायचं नावच घेईना. खूप खुश आहे, पोरांना शाळेला सुट्टी मिळाली का नाही तिला? तर सुट्टी आहे. आणि आमच्या इथं इकडे येताना पूल आहे, त्या पुलाखाली खूप पाणी साचतं. काय वेळ किती काढून दिलं तरी पाणी जात नाही. आता गाड्या सुद्धा जात नाहीत तिथून, तर बंद झालेलं आहे सगळं. आणि हा मोर पाऊस असला झिम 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 असल्यामुळं लय पाऊस झाला, कारण कंटिन्यू पाऊसच चालू आहे. चालायचं आहे. आताशी फक्त चहा झालाय, अजून हिंदवीची आंघोळ व्हायची, दादूची आंघोळ व्हायची. तर म्हणलं थालपीठ करता येईल. तर आता थालपीठ करायचे म्हणले की काल रविवारी लग्नाला गेलो होतो, घरात मिरची नाही आहे. तर आपल्या झाडाला मिरची आहेत, तिथल्या मिरच्या आणू आणि मस्तपैकी थालपीठं करायचं. तर लसूण झाला सोलून आपला. तर आता मिरच्या तोडू, मिरच्या लागल्या आहे थोडं थोडं लावलं झाडाचं. दादा चप्पल घालून गेला का? असं छोटं झाड आहे, अशा मिरच्या त्याला लागल्या त्या. आणि कुंडीत झाड असल्यामुळे मग लई मोठी होत नाही, त्यामुळे तोडायच्या. आपल्या थालपिठापुरत्या बास होत्या.
मला तोडू दे एक दोन, राहू दे.
एक दोन तोडायच्या का तुला?
हा.
तू तोडायला गेली झाड तोडून घेशील सगळं.
नाही, राहू दे, राहू दे ना.
आहेत की खाली लय आहेत, खाली बघून तोड, पण ते डोळे असले तर तुला. मिरची आणली झाडाची तोडून, पण खूप तिखट मिरची आहे, गावरान मिरची आहे तर ही, त्यामुळे मी थोड्याच आणल्या, जास्त नाहीत आणल्या. आणि पावसाळ्यात तर हिंदवीला अजून चार पाच तोडायच्या त्या, म्हणून ते म्हणजे माझ्यासाठी ठेव.
मी आता तोडणार आहे थोड्या.
तर हे छान असं आता धपाटे करून घेते. आंघोळ्या कधी करणार आहे तुम्ही पण?
पाच वाजता.
पाच वाजता का? पाच वाजता का आहे?
मुहूर्त.
तिखट लागायचं नाही तर डोळ्याला मिरचीचं. तर छान चला. तर काय नाही, असं म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढावा. हा पाऊस तर सगळ्याला सगळीकडेच पाऊस आहे वाटते. अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्याला मुलांना सुट्ट्या दिल्या, पोरं पण खुश, सगळीच खुश. पाऊस आहे, पण पावसात असं बजेट काय तर तळ म्हणते हिंदवी. काय तळायचं दीदी? हो दीदी,
हम्म.
तीळ घालून जिरे जिरे तीळ लसूण टाकून जे आपण जे बाजरीच्या पापड्या केल्या होत्या का, ते एवढ्या छान लागतात पापड्या, ते तळायच्यात का नाही दीदी? ते तळ म्हणते दीदी. तर आहेत ते. तर असं पाऊस पडला की थोडंफार काय तर चटपटीत खाऊशी वाटतं. तर चला आता आपण बाजरीच्या पापड्या तळूया, तुम्हाला दाखवते. काय कमी करायचं. तर ह्यात असं मी छानसं बांधून ठेवलेलं आहे, कारण सादळतं म्हणून. त्या पापड्या ह्याच्यात आहेत आपल्या आतमध्ये अशा. तर दीदीला त्या पापड्या खायच्या, काल तिने खाल्ल्या होत्या, खूप छान लागतात ह्या पापड्या. आहेत थोड्या अशा.
अशा ह्या पापड्या करायच्या आणि भाजून पण छान लागतात. आता चूल कुठे आहे? चूल पेटलीच नाही, पावसाने भिजलं सगळं, काहीच नाही झालं. तर मला पण मी काल परवा दिवशी पावसात भिजले, तिथे गावात गेले होते, त्यामुळे सर्दी झालेली आहे. वातावरण चेंज झालं की लगेच सर्दी हे दुखणं सुरूच होतं. आणि मला सर्दीची ॲलर्जी आहे. महिन्याला, दोन महिन्याला, तीन महिन्याला सर्दी होऊन जाते. पाऊस काय वातावरण चेंज होऊ अगर ना होऊ, तिचं काम ती करते. दोन महिने तीन महिने झाले की सर्दी कंटिन्यू चालू आहे मला. तर कशामुळे होती, काय होती ते काय माहीत नाही, पण सर्दी सारखीच आहे. मला सर्दीला लय नाव ठेवते. स्टॉप.